आपण जाणार आहे आता बागणी म्हणजेच काकाच्या वाडीत आणि नुकतं झापूक झुपूक झापूक झुपूक म्हणजे तुम्ही म्हणशील विषय काय, जाणार आहे आपण स्वस्तात मस्त जगदंबा इलेक्ट्रिकलमध्ये. आणि गणपतीचं डेकोरेशन कोणतं पण असू दे इथं आपल्याला भेटणार. आणि विषय हार्ड आहे इथं, हे नुकत्या लाईटिंगच्या माळा. आणि इथनं टर्न घ्यायचा बघा, हे आष्टावडगाव रोड डायरेक्ट घुसते बघा बागणीमध्ये. विषय फक्त हार्ड आहे आपला. थांबून सांगायचा विषय म्हणजे आष्टावडगाव रोड आणि प्रियंका हॉटेल समोर जायचं. आणि विषय कसा आहे, विषय लय हार्ड आहे. हार्ड आहे म्हटलं तुम्हाला धावायचं तर लागणारच. आत्ता बरोबर आपण काकाच्या वाडीत पोचलो. हे समोर दिसतंय M S C B office आणि राजाराम बापू कारखान्याचं ऑफिस आहे. त्या समोरच डाव्या बाजूला जी एम ही कंपनीचं नाव दिसतंय, जगदंबा इलेक्ट्रिकल्स नुकतं चमकून दिसतंय आणि गॅरंटीचा माल ह्या दुकानात भेटतो, म्हणून तर आपण इथं आलो. आणि विषय हार्ड आहेच. इथं थांबून आणि पत्ता सांगतो, राजाराम बापू कारखान्याच्या ऑफिसच्या समोर बरोबर जगदंबा इलेक्ट्रिकल्स आहे. इथं आवश्यक भेट द्या. चला तर जाऊया मग आता. पहिला त्यांचा बोर्ड लागतोय जगदंब इलेक्ट्रिकल्स, मालकाचं नाव वसंत शिंदे. हे बघा जे एम कंपनीचा आहे, गॅरंटीड माल आहे, डोळं झाकून घ्या. आपण पण हळूच जाऊया आणि मालकाला खुश करूया. हे विषय नाही बघा, पहिला आपण मालकाला हात मिळवूया, मालक खुश होते. हॅक मालक तर खुश. नुसतं झापूक झुपूक हे लांब लचक माळ आहे, रंगीबिरंगी, हे कडकमध्ये आहे बघ. हे नाद करायचं नाही, नुसतं झापूक झुपूक लांब लचक माळ आहे बघा. हे कडकमध्ये विषय नाही बघ. हे पुढं दिसतंय पांढरा प्रकाश झनाट पडतोय. आज जाऊया एंट्री मारूया. कडकमध्ये दिसायला बघ, मालकाला हात मिळवूया बघ. आता स्वतः मालक माहिती देतील नवीन काय काय आलंय सांगा मालक.
हे स्पीकर आपल्याला लाईटला गाणे वगैरे सगळे लागतात. त्याचे वायर गाडी आणि पिक्सल कलर आहे. जर रात्रीच्या लावला जरा मोठा बल्ब येतोय, लाईट बी चांगला पडतोय त्याचा. प्लस ही वायर चांगली आहे. हे तुम्हाला सिंगल कलरमध्ये कोणताही कलर पाहिजे तर क्वांटिटी मिळू शकतो तुम्हाला. हा प्लेन कलर आहे, हा आठ एम एमचा बल्ब येतोय, त्याचा लाईट बी चांगला पडतोय. प्लस हे घेतला तर मल्टी कलर आहे, त्याच्यामध्ये जेवढा जेवढा तुम्हाला बल्ब पाहिजेत, पाच वॅट आहे, तीन वॅट आहे, पाच सहा वॅट, जसं एल ई डी वाढतील तसं तुम्हाला मिळून जाईल. हे मल्टी कलर पाहिजे पिक्सल सगळे. आणि हे प्लेन कलर आहे, लेंथ जास्त येते, लांबी लांबी जास्त येते, त्यामुळे ह्याचं काही मोठी येते. प्लस हे शंभर वॅट, पन्नास वॅट, तीस वॅट थर्ड लाईट आहे. प्लस हे आता नवीन एक आले बघा आपल्याला, हे डायरेक्ट गाणी लावतो आपण मोबाईलवरती, गाणी कधी कट कनेक्ट होऊ शकते. जसा ठोका पडेल तसा आवाज याचा बदलते लगेच. जसा ठोका पडणार गाण्याचा तसं इकडे कलर पडते याचा.
आपल्याला ब्रँडेड कंपनी सगळं माल मिळतो. गोल्ड मेडल म्हणला तर स्विचेस मध्ये तुम्हाला मिळून जाईल. स्क्रीन टच पाहिजे, स्क्रीन टच सगळं आपल्याला मिळते, मागून घ्यायला लागते. हे जीएमचं आहे. परत हे काय तुमचं लाईट वगैरे सगळे आपल्याकडे अपडाऊन लाईट वगैरे असते बंगल्याला, ते सगळं तुम्हाला मिळून जाईल. दाखवतो तुम्हाला अपडाऊन लाईट खालीवर पडतोय असा. गिझर पाहिजे, गिझर मिळू शकते. फॅन आहेत गोल्ड मेडलचे, कोनेक्स, त्यानंतर ना एक्झॉस्ट फॅन सगळं मिळू शकतात आपल्याला. विप्रो कंपनीचे बल्ब आहेत, विप्रो कंपनी गोल्ड मेडल आहे, ब्रँडेडमध्ये मिळते. ते नाव वगैरे सगळं हे हिटर हिटर वगैरे सगळं मिळून वॉटरप्रूफमध्ये मिळतंय. प्लस एलईडी स्ट्रीप, आपल्याला एलईडी जर पाहिजे असला बंगल्याला लावायला तर हे सगळं मिळून जाते आपल्याला. एलईडी स्ट्रीप मिळते, यातमध्ये कलर पाहिजे तर मिळतो, या होलसेलमध्ये मिळते आणि आपल्याला पंचेचाळीस रुपये मीटर. दहा वॅट न्यायला पाहिजे.
विषयच भारी, विषय भारी म्हणजे नादच खुळा. आणि गॅरंटीत आणि वॉरंटीत घेतलं म्हणलं की विषयच नाही. फॅन कस्टमरचा बिघडला होता आणि फॅन घेऊन मालकाकडे आला.
अडकलं नाही जात तरी वाजणार.
मालकाला म्हणले दोन महिने झाला आणि फॅन बिघडला. मालक म्हणले वॉरंटी कार्ड असेल तर डायरेक्ट कंपनीला फोन लावा, तुमचा फॅन ती कंपनी येऊन दुरुस्त करून जाईल. आणि स्वतः तुम्ही कानानं ऐकून घ्या काय म्हणतात मालक, विषय लोड हो.
ओम साईराम. यावेळेस लय धिंगाणा आहे बरं का. नावातच दहशत, दहशत म्हणजे
हो मी अजय.
आता फक्त बघा, वाजणार पण आपणच आणि गाजणार पण आपणच.
हम्म, अडकते आता, अडकत नाही ना?
माहिती ना मग कसं.
जराशी खोबरेल लावायचं ते पिक्चराला.
अहो, नवीन याला आता दोन महिने जातात. त्या पाच जुना आहे.
नाही, दोन वर्ष गॅरंटी तुला. कार्ड आहे नाही, कार्डला फोन लावायचा, फोन लावायचा माणसाला.
हा, कार्ड आहे.
जगदंब इलेक्ट्रिकल बागणी काकाजीवाडी, जिल्हा सांगली, तालुका वाळवा. तर आपलं जगदंब इलेक्ट्रिकल आहे. आपल्याकडे ब्रँडेड कंपनीचे इलेक्ट्रिक साहित्य मिळतं. प्लस आम्ही बंगल्याचे प्लस आम्ही बंगल्याचे फिटिंगची कामं करतोय. अंडरग्राऊंड पट्टीचं, त्या अपार्टमेंटची कामं घेतो या. आणि प्लस आपल्याकडे ब्रँडेड कंपनीचे माल, गोल्ड मेडल, त्यानंतर जी एम, पॉलीकॅब, गोल्ड मेडल, हे हे सगळ्यांचे आपल्याला मटेरियल हेवी आहे. आणि ब्रँडचे गोल्ड मेडलचं आहे, जी एम आहे, त्यांचा गॅरंटीड माल देतोय आपण. आपल्या दुकानात जास्तीत जास्त करून क्वालिटीचा माल विकला जातो. आपल्या गिरायकाला आपण गंडवा गंडवा गंडवी काय करत नाही. जे रेट आम्ही देणार, जे मटेरियल देणार तेच रेट पकडतोय आणि हलकं काही मटेरियल आपण ठेवत नाही. आणि आपल्याकडे स्वस्तात आणि गॅरंटीचं मटेरियल आपण देतोय. आणि प्लस आता गणपतीचं सीझन चालूच आहे. आपण सगळं व्हरायटी वगैरे सगळे भरल्यात, एल ई डी आहे, त्या मंडळाला हॉलिजन वगैरे लागणार आहे सगळेच आपल्याकडे. आणि प्लस आपला आता मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस दहा अठ्ठ्याण्णव सत्याऐंशी हा आपला नंबर आहे. हा दुसरा एक नंबर आहे आठशे वीस आठशे चोवीस एकोणचाळीस पंच्याण्णव.
काकाची वाडी एम एस सी बीच्या समोरच जगदंब इलेक्ट्रिकल. विषयच नाही बाबा, ब्रँड आहे. नुकतं गणपतीला झळकून दिसणार बघा. डेकोरेशन इथनंच घ्यायचं. झापूक झुपूक गॅरंटी माल. आवश्यक भेट द्या आणि गणपतीला सजावट खतरनाक करा.